दागिन्याने मढवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, साज कोल्हापुरी वज्रटीका, गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोखर पायात मासोळ्या, हे कानात गोखर पायात मासोळ्या, दंडात किडा नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कडी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी कामाची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली,
याच्या जीवाची होती या काय.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. राज्यगीतासाठी उभे राहा सर्व.
सर्वांनी उभा राहायचं.
धन्यवाद, thank you.